Shri Swami Samarth. ज्यांना देवपूजा करायला वेळ मिळत नाही त्यांनी कोरडी पूजा कशी करावी, या पूजा तुम्ही कशी करू शकता याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हिंदू संस्कृतीत देवतांची नित्यपूजा उपासना आपण नेहमीच म्हणजे करत असतो. पूजा उपासना केल्याने घरामध्ये आपल्याला सुख शांती चे वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होते. एक चैतन्य, वेगळीच ऊर्जा आपल्या घरामध्ये होते. दररोज नित्य उपासना केल्याने घरातील दारिद्र्यता, रोग, पीडा यांचे हरण होते. घरात जे होणारे क्लेश, वादविवाद असतात तेही सुद्धा कमी होतात. भक्तिभावाने पूजन केले जाते. पण ज्यांना अजिबात देवपूजेसाठी वेळ मिळत नाही किंवा जे जॉब करतात, ज्यांना टाईम नाही, खूप कंटाळा येतो, अशा लोकांनी कशा प्रकारे पूजा करावी याविषयी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघावा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. या देवपूजेमध्ये तुम्ही कोरडी देवपूजा असेही म्हणू शकता. या पूजेला उपासनेमुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल आणि तुम्हाला देवी देवतांचे आशीर्वाद देखील प्राप्त होतात. अशी पूजा कोण करू शकतं? ही पूजा पंचोपचार करावी लागते. पंचोपचार म्हणजे 5 उपचारांनी केलेली पूजा होय. पूजा आता कोरडी देवपूजा करत असताना पंचोपचार पूजा कशी करावी, ज्यामध्ये देवांना गंध, अक्षत, फूल, दीप, नैवेद्य कसं आपण अर्पण करावं आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे अगदी 2 मिनिटात होणारी ही कोरडी देवपूजा केल्याने सुद्धा तुमच्या घराला कोणतेही दोष लागणार नाहीत. तर ही कोरडी देवपूजा आपण कशा प्रकारे करायची आहे याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. कमेंटमध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, तसं तर नियमाने देवपूजा केल्याने आपल्याला मनशांती लाभते, घरामध्ये पवित्र वातावरण निर्माण होते, कुटुंबातील सदस्य सुखी राहतात आणि सर्वांच्या मनोकामना पूर्ण होतात. पण आजच्या या धावपळीच्या युगामध्ये नवरा बायको दोघेही इतके व्यस्त असतात, घराबाहेर कामानिमित्त लवकर पडावं लागतं. अशा वेळेस घरातील सगळे कामे आटपून आपण बाहेर पडत असताना देवपूजा नेमकी कशी करावी हे आपल्याला समजत नाही. घाईघाईमध्ये देवपूजेसाठी लागणारा वेळ लक्षात घेतला की देवपूजेचे नियम लक्षात घेणे तितकेच महत्त्वाचे असते, तरच आपली सेवा होते. पण कुठेतरी मनात दुःख असतं की आपण देवाचं काहीही करत नाही. एखाद्या वेळेस सुट्टीच्या दिवशी देवपूजा केली तर तेवढीच मनशांती आपल्याला लाभते, आपल्या मनाला एक वेगळीच ऊर्जा मिळते.
अशीच अगदी 2 मिनिटांमध्ये तुम्ही देवाची पूजा करून घराबाहेर पडू शकता. यासोबतच ज्यांना देवपूजाचा कंटाळा येतो, आळस येतो, म्हणजे सगळ्याच गोष्टीमध्ये आवड असते असे नाही ना, देवपूजा करण्याचा कंटाळा आहे, कारण देवपूजा हे नियमाने केली जात नाही, म्हणून देवपूजा नकोच. याचाच परिणाम म्हणजे घरामध्ये खूप नकारात्मक शक्ती असते. घरामध्ये नकारात्मक वातावरण असेल तर घरामध्ये उदास, बेचैन आपल्याला वाटत असते. याचसोबत पती पत्नीमध्ये सतत भांडण होत राहते. याचं कारण आपल्याला कळत नाही, कारण आपल्याकडून देवाची सेवा घडत नाही. पण ज्यांना वेळ आहे, देवपूजेची आवड आहे, त्यांनी नियमाने देवपूजा केली पाहिजे. तुम्हीही कितीही कामामध्ये व्यस्त असाल, कितीही देवपूजेचा तुम्हाला कंटाळा येत असेल तरी देखील एक छोटासा तरी देव्हारा प्रत्येकाच्या घरामध्ये असावा. देवांच्या मोजक्याच मूर्त्या आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायला हव्यात. त्यांची सेवा देखील आपल्याकडून व्हायला हवी. नित्य देवपूजेमध्ये 4 ते 5 देव तुमच्या देवघरामध्ये असता कामा असायला हवे, त्यापेक्षा जास्त नकोत. काही गोष्टी हे आपण आणतो की कवड्या असतील, श्रीयंत्र असेल, शंख असेल, याची देखील सेवा करावी लागते. श्रीयंत्रावरील कुंकुमार्चन करावं लागतं. कपड्याची देखील विशेष सेवा करावी लागते. ही सेवा तुमच्याकडून होत नसेल तर मग तुम्हाला दोष लागू शकतात. मग आपण कोरडी देवपूजा कशी करायची? तर ही सर्वांनी देवघरामध्ये शक्य असेल तर फोटो स्वरूपामध्ये देव आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायचे आहेत. तुम्हाला आंघोळ वगैरे घालण्याची गरज पडत नाही. तुम्ही दोघेही वर्किंग असाल, पती पत्नीपैकी कोणीही देवपूजा केली तरीही चालते. आता फोटो असतील तर फोटो फ्रेमला तुम्ही स्वच्छ पुसून घेतलं तरीही चालतं. तुम्हाला फोटोला आंघोळ घालण्याची वगैरे गरज पडत नाही. तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जर मूर्ती असेल तर मूर्तीवर तुम्हाला वेळोवेळी अभिषेक हा आपल्याला करावा लागतो. मूर्तीला सिद्ध करायचं लागतं, तरच त्यामध्ये देवत्व राहतं. तुम्ही स्वामी भक्त आहात, स्वामी सेवेची आवड आहे, पण वेळ नाही, तर अशा वेळेला तुम्ही स्वामींचा फोटोच ठेवा. स्वामींची मूर्ती असेल तर तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवरील अभिषेक हा करावा लागतो. हा अतिशय महत्त्वाचा असा नियम आहे. तर आपल्या देव्हाऱ्यामध्ये जेवढे देव असतील त्यांचीच आपण कोरडी देवपूजा करावी. ही माहिती आता आपण बघूयात. देव्हाऱ्यामध्ये सांगितल्याप्रमाणे मोजके देव असावेत. आता ही कोरडी देवपूजा करत असताना आपण जे आदल्या दिवशी देवांना फुले वाहिलेले असतात, सुकलेली असतात, तशीच ठेवून द्यायची का? तर नाही. तशीच ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा संचार हा जास्त होतो. सुकलेली फुलं ही जी आहेत ती किमान आपल्या काढून घ्यायची आणि शिळे फुलं देवाजवळ ठेवायची नाहीत. नवीन फुलं, ताजी फुले आपण ही देवाला अर्पण करायची.
रोजच्या रोज बदलायची एवढी गोष्ट जरी आपण करू शकतो, फार काही वेळ लागत नाही यासाठी. पूजेमध्ये आपण काही गोष्टी तुम्हाला कराव्याच लागतील. आता सगळ्या देवांचे शिळी फुले, नैवेद्य वगैरे काढून घेतल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला देव्हाऱ्यातील दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा तर हा दररोज देवाजवळ लावलाच पाहिजे. अग्नीच्या साक्षीने होत असते, त्यामुळे तुमची नित्यसेवा असेल किंवा कुठलीही सेवा असेल, ही कोरडी देवपूजा असेल, यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला दिवा हा प्रज्वलित करायचाच आहे. दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, एक फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती आपल्याला लावून घ्यायची. आपण देवांची पूजा कधीही करू शकतो, पण उपासना करण्यासाठी सकाळची वेळ ही सर्वोत्तम असते. ब्रह्मामृतावरती पूजा करण्याची परंपरा अनेक वर्षांपासून ही चालत आलेली आहे, पण यासोबतच देव या शक्तीचा भुकेला आहे, त्यामुळे मनोभावे केलेली उपासना ही देखील देवापर्यंत पोहोचतच असते. साधी ती धूप दीप लावण्याची सेवा जरी तुमच्याकडून घडत असेल तर त्याचेही पुण्य तुम्हाला लाभतेच. झोपेतून उठल्यानंतर आपले मन शांत स्थिर असते, डोक्यात कोणतेही विचार नसतात. देवाच्या भक्तीसाठी सुद्धा मन हे एकाग्र असणे खूप महत्त्वाचे आहे. पूजा कधीही यशस्वी होत नाही, त्यामुळे आपल्या देव्हाऱ्यामध्ये मोजकेच देव आपल्याला ठेवायचे आहेत, ज्याची सेवा आपल्याकडून होईल. ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे गुरु म्हणता गुरुचा फोटो अथवा तुमच्या देव्हाऱ्यामध्ये असलाच पाहिजे. आपले इष्टदेव आहे, ज्यामध्ये कुलदेवी आणि कुलदैवत हे अतिशय महत्त्वाचे आहेत, आपल्या देव्हाऱ्यामध्ये असायलाच हवे. कुलदेवतेचे फोटो किंवा टाक मूर्ती आपल्या देव्हाऱ्यात असेल तरच त्याचे आशीर्वाद आपल्या सोबत राहतात, आपल्या सर्व कुटुंबाला त्याचा लाभ होतो. अतिशय महत्त्वाच्या मूर्त्या आपल्या देव्हाऱ्यात असाव्यात, ज्यामध्ये गणपतीची मूर्ती, देवी लक्ष्मीची, बाळकृष्णाची मूर्ती, अन्नपूर्णा, शिवलिंग हे पाचच देव आपल्या देव्हाऱ्यात असायला हवेत. या व्यतिरिक्त तुमच्या इच्छेनुसार तुम्ही बाकीच्या गोष्टी वाढवू शकता, ज्यामध्ये तुम्ही शंख, श्रीयंत्र, कासव, रुद्रयंत्र असे घंटी. पण ज्यांना देवपूजेसाठी पुरेसा वेळ नाही त्यांनी जास्त गोष्टी ह्या देव्हाऱ्यामध्ये कधीच वाढवू नयेत. पंचोपचार पूजेसाठी सगळ्यात पहिला उपचार जो आहे देवपूजेमध्ये करत असतो तो म्हणजे देवांना अंघोळ. आता ज्यांना वेळ मिळत नाही त्यांना अंघोळ घालणे शक्य नाही, अशा वेळेस त्यांनी त्यांनी काय करायचं आहे, गंगाजल घ्यायचं आहे, ते एका फुलावरती टाकायचं. आता गंगाजल तुम्हाला कुठल्याही देवाचे सामान जिथे मिळत असेल तिथून मिळून जाईल. गंगाजल कुलदेवतेवरती टाकल्यानंतर ते गंगाजल आपल्याला सर्व देवांच्या मूर्तीवरती शिंपडून घ्यायचं आहे. गंगाजल फुलांनी शिंपडून घेतल्यानंतर पुरुष देवांना गंध आणि स्त्री देवांना आपल्याला कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही देवांना फुलं अर्पण करू शकता. बघा, अगदी 2 मिनिटात होणारी ही देवपूजा ऊर्जा आहे. जरी तुम्ही देवांना अंघोळ नाही घातली तरी त्यांच्या समोर असलेली नकारात्मक शक्ती तुम्ही काढून घेता. सकारात्मक ऊर्जेसाठी तुम्ही दीप प्रज्वलित केलेला आहे, देवांना गंगाजल शिंपडून शुद्ध पवित्र केले आहे. त्यानंतर देवांना गंध, अक्षदा, फुलं अर्पण करायची. नैवेद्य मात्र तुम्हाला रोजच्या रोज बदलावा लागेल. नैवेद्यासाठी तुम्ही खडी साखरेचा वापर करू शकता. खडी साखर एखाद्या डब्बीमध्ये तुम्ही देवाऱ्यातील ड्रावरमध्ये सुद्धा ठेवू शकता. पटकन तुम्ही हा नैवेद्य रोजच्या रोज नव्याने देवांना अर्पण करू शकता. बघा, एकाच दिवशी खडी साखर किंवा साखर अर्पण केली जाते, तर 7 दिवस तुम्ही बघितलंच नाही असं चालणार नाही. ही जरी साधी आणि सोपी पूजा असली तरी तुमच्या वेळेनुसार तुम्हाला करता आली पाहिजे, नियमाचे पालन करता आलं पाहिजे. देवांना नैवेद्य अर्पण करत असताना त्यावरची तुळशीपत्र ठेवले जाते. आता हे तुळशीपत्र जरी सुकले असले तरी तुळस कधीही शिळी मानली जात नाही. त्यामुळे तुळशीची पानं तोडून तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. एक तुळशीचं पान रोजच्या रोज तुम्ही नैवेद्यावरती ठेवू शकता किंवा तुम्हाला रविवारी आणि एकादशी ज्या दिवशी असेल त्या दिवशी आपल्याला तुळशीपत्र हे तोडायचे नाही. नैवेद्य अर्पण केल्यानंतर देवाऱ्यासमोर आपल्याला छोटीशी का होईना पण आपल्याला रांगोळी काढावी, कारण रांगोळीशिवाय देवपूजा ही अपूर्ण वाटते. रांगोळी काढण्यासाठी तुमच्याकडे पुरेसा वेळ नसेल म्हणजे रांगोळी ज्या वेळेस आपण काढतो दुसऱ्या दिवशी ती भरून निर्माल्यामध्ये टाकावी लागते. आपण वाराप्रमाणे रांगोळी न काढता तुम्ही काही शुभ चिन्ह रांगोळीच्या स्वरूपामध्ये आपल्या देवघरासमोर काढू शकता. यामुळे रांगोळी रोज पुसण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला या कोरड्या देवपूजेमध्ये आपल्याला करायची असते ती कोणती तर बघा, फारसा वेळ लागत नाही. फक्त तुम्हाला सुकलेले फुले बदलायची आहेत, दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे, देवांना नैवेद्य बदलायचा आहे, रांगोळी तुम्हाला तीच ठेवायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा देवपूजेचा नियम विधी तुम्ही म्हणू शकता, जी म्हणजे आपण देवांची आरती करायची असते. आजकाल बाजारामध्ये रेडीमेड फुलवाती सुद्धा मिळतात, त्या तुम्ही आणू शकता. फुलवाती तुपामध्ये भिजत ठेवा, रोज एक फुलवात प्रज्वलित करा आणि देवांची तुम्ही आरती करू शकता.
जेवढा वेळ नसेल तुम्ही जेवढी साधी भीमसेनी कपूर घेऊन कापूर आरती देखील करू शकता. आधी सांगितल्याप्रमाणे देव हा भक्तीचा भुकेला आहे. तुमच्याकडून जी मनातून साधी भोळी जी काही सेवा होईल ती तुम्ही करत राहायची. नियमाप्रमाणे देवपूजा केली नाही तरी शुद्ध अंतःकरणाने केलेली पूजा ही देवापर्यंत पोहोचतेच. म्हणून शुद्ध अंतःकरण असल्याशिवाय आपली पूजा ही देवापर्यंत पोहोचत नाही. आपण काहीही करा, पण मनाभावे जर आपण ती पूजा केली तर ती देवापर्यंत नक्कीच पोहोचते. देवपूजा कधीच देव मान्य करत नाही असं नाही, देवांना फक्त तुमचा भाव बघतो. ही गोड बोलणारी व्यक्ती असते पण मनामध्ये काहीच्या कपट असते. अशा व्यक्तीचं देखील कितीही देवदेव करू पण कधीही चांगलं होत नाही. पण एखादी फटकळ व्यक्ती असते, तोंडावर पटकन बोलून जाते, कारण तिच्या मनात कोणताही मळ नसतो. अशा व्यक्तीचं नेहमी भलं होतं. बघा, आपण म्हणतो की इतका व्यक्ती इतकी पटकन बोलते, मन दुखावते, तरी हिचं कसं बरं चांगलं होतं. पण तसं नाही, तिचं मन हे आतून चांगलं असतं म्हणून ते फटकळ बोलतात. असो, जे असेल ते असेल. तर सगळ्यांना आपल्या मैत्रिणींना ज्यांना अजिबात देवपूजेसाठी वेळ मिळत नाही किंवा खूप कामात असतात, अशा सर्वांना तुम्ही ही कोरडी पूजा सांगू शकता. देवपूजेचा कंटाळा येतो, ही सुरुवात अशा प्रकारे तुम्ही हळूहळू करू शकता. देवपूजेमध्ये तुम्हाला नक्कीच आवड निर्माण होईल आणि तुम्ही देखील मी सांगितलं त्याप्रमाणे देवपूजा करण्याचा प्रयत्न करा. आठवड्यातून किमान एकदा तरी देवांना आंघोळ तुम्ही घालण्याचा प्रयत्न करा. विधिपूर्वक नियमाप्रमाणे देवपूजा करावी. देवांना शास्त्रोक्त पद्धतीने एकदा तरी स्वच्छ करावं. यामुळे देवदेवतांचं तुम्हाला संपूर्ण फळ हे मिळत असतं. म्हणून तुम्ही जी काही पूजा कराल ती मनोभावे करा, त्याचं तुम्हाला नक्की फळ मिळेल. तर सगळ्यांना ही माहिती कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.